नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. पहा, आता आमच्या बसने आम्हाला सोडून आम्ही येथे आमच्या राजापूर फाट्यावर थांबलेलो आहे. पहा, आता लवकरच बसलो मोठं गाडीत आणि आता लवकरच येथून मी घरी पोचीन. आम्हाला लगेचच गाडी भेटली. काका मला रोजच आमच्या माहेरच्या फाट्यापर्यंत सोडतात. ते रोज माझ्यासाठी थांबतात. अशा प्रकारे त्या काकांनी मला आमच्या फाट्यावर सोडले आणि आत्ता मी घरी चाललेलो आहे. आता फाट्यापासूनही मला अजून एक गाडी भेटली. आता मी काळूबाई मातेच्या मंदिरापासून चाललेलो आहे. लवकरच आता या कंपाऊंडपासून आमचं घर खूप जवळच आहे. लवकरच आपण त्या जागी पोहोचूया. पहा, आलो आम्ही आमच्या गावाच्या प्रवेशद्वारापाशी आणि आता आम्ही लवकरच घरी पोहोचू. हर हर महादेव. हे ते आहे मंदिर शिवशंकराचे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.